बारामतीत लोकसभा मतदारसंघात ईव्हीएम गोडाऊनचं सीसीटीव्ही बंद असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खांबी यांनी केलेला होता. झी चोवीस तासनं ही बातमी लावून धरली होती. त्यानंतर प्रशासनाला खडबडून जाग आली. विद्युत पुरवठ्याच्या कामासाठी इलेक्ट्रिशियननं डिस्प्लेची वायर काही काळासाठी काढून ठेवली होती, त्यामुळे डिस्प्ले बंद होता. मात्र सर्व रेकॉर्डिंग सुरू होतं असं स्पष्टीकरण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलंय. रविवारपासून सीसीटीव्ही बंद असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटानं केलेला होता.
सध्या टी व्हीवर एक बातमी व्हायरल होतीये की बारामती येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे, परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलंय की कॅ इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्प कालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती, त्यामुळे टी व्ही युनिटवर डिस्प्ले होत नव्हता. मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे, सर्व डेटा त्या कालावधीचा देखील इंटॅक्ट आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही.